Ambernath मध्ये भालचंद्र भोईर प्रतिष्ठानने खड्ड्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. Ambernath शहरात अनेक ठिकाणी पोलीस सीसीटीव्ही आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं कामांसाठी रस्ते खोदले असून नंतर ते पूर्ववत न करता हे रस्ते तसेच सोडून देण्यात आलेत. याकडे पालिकेचे अधिकारीही दुर्लक्ष करत असल्याचा भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचा आरोप असून याच विरोधात प्रतिकात्मक आंदोलन म्हणून आज भालचंद्र भोईर प्रतिष्ठाननं खड्ड्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. Ambernath पूर्वेच्या बारकूपाडा परिसरात प्राचीन शिवमंदिराकडून रिलायन्स रेसिडेन्सीकडे जाणाऱ्या रस्त्यात पोलीस सीसीटीव्ही प्रोजेक्ट आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कामासाठी अशाच पद्धतीनं रस्ते खोदण्यात आलेत. मात्र काम झाल्यानंतर हे रस्ते पूर्ववत न करता तसेच सोडून देण्यात आलेत. यामुळे दुचाकी चालकांचं अपघात होण्याचं प्रमाण वाढलंय. याबाबत पालिकेकडे तक्रार करूनही अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचा आरोप आहे. त्यामुळे या विरोधात भालचंद्र भोईर प्रतिष्ठानचे प्रकाश नलावडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज बारकूपाडा परिसरात खड्ड्यांना श्रद्धांजली अर्पण करत प्रतिकात्मक आंदोलन केलंय. यावेळी खड्ड्यांमध्ये आयोडेक्स, झेंडूबाम आणि रेली स्प्रेच्या बाटला देखील ठेवण्यात आल्या. Ambernath पालिकेनं हे खड्डे बुजवण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
खड्डा छोटा असो किंवा मोठा, तिथं जीव जातोच. तुम्ही पाहत असाल या खड्ड्यांची अवस्था काय. काही दिवसांपूर्वीच भालचंद्र भोईर प्रतिष्ठानच्या माध्यमातून पाठपुरावा करून हा रस्ता आम्ही बनवला होता, पण महाराष्ट्र जीवन प्राधिकरण असेल किंवा ते सी सी टी व्ही करण्यासाठी खड्ड्यात खोदणे आलेले त्यांच्यासाठी असेल, त्यांनी खड्डे खोदले, ते तसेच ठेवून ते तसेच निघून गेले. आणि आजही तुम्ही परिस्थिती पाहताय की आता मध्ये तीन दिवसाअगोदर पाऊस पडला तेव्हा रिलायन्समधील काही महिला आहेत त्या इथून ॲक्टिव्हवरून पडल्या, काही मुलं पडली, काही वयोवृद्ध याच्यावरून पडत आहेत आणि रोज अपघात होत आहेत. आणि आपण नगरपालिकेला का प्रत्येक वेळी सांगावं, का नगरपालिका आपण पत्र द्यावं, प्रत्येक वेळी का त्यांना सांगावं? प्र त्या लोकांच्या फेरफटका होतच असतात ना, मग हे खड्डे त्यांच्या निदर्शनात येत नाहीत. प्रत्येक वेळी पत्र देणं, प्रत्येक वेळी आंदोलन करणं हेच गरजेचं आहे का? जीव महत्त्वाचा नाही आहे का यांच्यासाठी? आज आम्ही नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना खरंच जाग येण्यासाठी या खड्ड्यांना आम्ही श्रद्धांजली दिली, त्याच्यामुळे फुलं आम्ही टाकून दिलेली आहेत. तसेच त्या अधिकाऱ्यांना तीही गोष्ट कळत नसेल तर आम्ही आयोडेक्स, रिले स्प्रे आम्ही ठेवलेले आहेत, कारण ते आम्हाला लोकांना द्यावे लागतील. नगरपालिका ते देणारच नाही, ते आम्हाला त्यांना द्यावे लागतील. म्हणून आज आम्ही आमच्यासोबत आयोडेक्स व रिले स्प्रे हेही आणलेले आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.